हाय फ्रेंड, माझं नाव मनोज आहे. माझं वय पंचवीस वर्ष आहे. शिक्षण घेऊनही मला नोकरी मिळत नव्हती. यामुळे मी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी एका शहरात आलो होतो. मी तिथे एका रूमवर राहत होतो. जेवणाचा व राहण्याचा खर्च आपणच करावा म्हणून मी एका कंपनीत जॉब देखील करत होतो. दुपारपर्यंत माझी ड्युटी असायची. यामुळे मी दुपारीच घरी यायचो आणि जेवण करून अभ्यासाला बसायचो. असं माझं रोजचं रुटीन होतं. माझ्यासोबत माझा गावाकडचा एक मित्र होता, पण तो कंपनीत कामाला होता. तो सकाळी आठ वाजता कामाला निघून जात असे व थेट थेट आठ वाजता साय संध्याकाळी रूमवर येत असे. यामुळे मी दुपारी रूमवर एकटाच असायचो. कधीकधी एकट्याला रूमवर खूपच बोर व्हायचं, म्हणून मी गॅलरीमध्ये येऊन उभा राह राहायचो आणि इकडे तिकडे पाहायचो. बरोबर त्या वेळेला एका बाईची व माझी नजरेला नजर होत असे. ती बाई दिसायला खूपच गोरीपान व जाड होती. तिचं लग्नही झालं होतं. मला पाहून ती तिच्या गॅलरीमध्ये कपडे टाकण्यासाठी मुद्दाम यायची आणि माझ्याकडे बराच वेळ पाहत उभी असायची. दोन तीन दिवस मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं होतं, पण काही दिवसांनी ती माझ्याकडे जास्तच पाहू लागली होती. यामुळे मीही तिला हळूहळू रिस्पॉन्स देऊ लागलो होतो. एवढी सुंदर बाई आपल्याकडे पाहत आहे म्हणून मलाही खूप आनंद झाला होता, कारण लग्नाचं वय होऊन देखील माझं लग्न नोकरी नाही म्हणून जमत नव्हतं. बरेच दिवस माझ्या दुसऱ्या मित्राला मी याविषयी काहीही सांगितले नाही, कारण त्याला माहीत झालं असतं तर त्याने लगेच माझ्या गावाकडे सांगितले असते. यामुळे घरच्यांनी मला शेती करण्यासाठी गावाकडे बोलावून घेतले असते. त्यामुळे मी त्याला याविषयी काहीही सांगितले नाही. त्या बाईला माझं एवढं आकर्षण वाटत होतं की मी सकाळी कामावर जातानाही ती मला हळूच टाटा व बाय बाय करायची. यावेळी मी फक्त तिच्याकडे पाहायचो आणि स्मितहास्य करून कामावर निघून जायचो. एके दिवशी मी दुपारी थोडा लवकर घरी आलो होतो. घराचे घराचे लोक घराचं लॉक उघडून घरामध्ये आलो तर ती माझी वाट पाहत उभी होती. यामुळे मी दिवस दिवस रात्र विचार करायचो, एवढी सुंदर बाई आपल्याकडे का पाहत असावी, नक्कीच तिची काहीतरी अडचण असणार हे मी ओळखलं होतं. थोड्या वेळाने मी गॅलरीमध्ये येऊन उभा राहिलो तर ती मला तिच्या रूममध्ये बोलावत होती. मी थोडं जेवण केलं आणि फ्रेश होऊन तिच्याकडे गेलो होतो, कारण मला जाणून घ्यायचं होतं ते मला कोणत्या कामासाठी बोलवत आहे. तिच्या रूममध्ये गेल्यावर खूप मी खूप खुश ती खूप खुश झाली होती. त्या दिवशी ती खूपच नटली होती, यामुळे ती अजून सुंदर दिसत होती. सुरुवातीला तिने मला चहा दिला. खूप दिवसांनी मला कोणीतरी बनवलेला आयता चहा मिळाल्यामुळे मी मोठ्या समाधानाने तो घेतला. तिच्या घरात कोणीही नव्हतं. तिचा नवरा सकाळीच कंपनीत कामाला निघून जात होता. पण त्याला पण त्याला मी पाहिल्यावर मला वाटायचे तो तिचा बाप असेल, एवढा म्हातारा तिचा नवरा होता. पैशासाठी व प्रॉपर्टीसाठी तिच्या आईवडिलांनी तिला तो म्हातारा नवरा करून दिला होता. त्याच्याकडून तिची ती इच्छा पूर्ण होत नसायची, यामुळेच ती माझ्या मागे त्या कामासाठी लागली होती, असं तिच्या बोलण्यावरून मला समजलं होतं.
मीही खूप दिवसापासून लग्नासाठी मुलगी पाहत होतो, पण मिळत नव्हती. पण आता एवढी सुंदर बाई आपल्याला त्या कामासाठी मिळणार म्हणून माझी कळी फुलू लागली होती. तिने मला जवळ घेऊन तिच्याविषयी व तिच्या नवऱ्याविषयी बरंच काही सांगितलं होतं. यामुळे तिचा बराच इतिहास मला माहीत झाला होता. थोड्या वेळाने तिने माझ्याकडे डायरेक्ट त्या कामासाठी डिमांड केली होती. मीही ती संधी सोडणार नव्हतो. तिने मला हाताला धरून बेडवर नेले आणि माझ्याकडून सायंकाळ संध्याकाळपर्यंत ते काम करून घेतले. खूप दिवसांनी तिची ती इच्छा माझ्याकडून पूर्ण झाल्यामुळे ती फार समाधानी झाली होती, कारण तिचा म्हातारा नवऱ्याकडून काही होतच नव्हतं. काही दिवसांनी तिला माझी चांगलीच चटक लागली होती. यामुळे रोज दुपारी ती मला तिच्या रूमवर बोलावून घ्यायची आणि माझ्याकडून तिची जिरवून घ्यायची. यामुळे माझी माझीही चांगलीच मजा व्हायची. काही दिवसांनी आमच्यातील ते संबंध माझ्या मित्राला माहीत झाले होते, पण तो मला काही म्हणत नव्हता. उलट तो मला म्हणायचा, या वयात तुला जे हवं होतं ते आता मिळत आहे, यामुळे थोडं समाधानी राहा. त्याला मी सांगितलं होतं, आमच्या आमच्या काहीही गावाकडे सांगू नकोस. पुढे चालून खूप दिवस ती बाई माझ्याकडून तिची गरज भागवून घेत होती आणि मीही तिची इच्छा पूर्ण करत होतो.